नमस्कार मित्र हो, PM किसान योजनेच्या निधीमध्ये वाढ करण्यात येणार आहे अशा प्रकारच्या बातम्या बजेट जाहीर करण्यापूर्वी येत होत्या. पण अर्थसंकल्प सादर करताना या संदर्भात अर्थमंत्री श्री निर्मला सीतारामन यांनी कुठल्याही प्रकारची घोषणा केलेली नाही की PM किसान योजनेच्या निधीमध्ये वाढ करण्यात येणार आहे म्हणून. त्या संदर्भात मित्र हो, केंद्रीय कृषी मंत्री श्री अर्जुन मुंडा यांना प्रश्न विचारण्यात आलेले होते. त्यामुळे केंद्र सरकारकडून आता PM किसान योजनेच्या निधीमध्ये वाढ करणार का या संदर्भात त्यांनी भूमिका स्पष्ट केलेली आहे. तर काय नेमकी भूमिका स्पष्ट केलेली आहे, चला जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. चला तर मित्र पाहूयात PM किसान योजनेच्या निधीत वाढ होणार का या संदर्भात केंद्र सरकारने काय नेमकी भूमिका स्पष्ट केली आहे. मित्रो हो, गरीब शेतकऱ्यांना आर्थिक पाठबळ देण्यासाठी केंद्र सरकारने पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना ही सुरू केलेली आहे आणि या योजनेद्वारे दरवर्षी शेतकऱ्यांना 6000 रुपयांची आर्थिक मदत ही थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाते. म्हणजेच प्रत्येक 4 महिन्याला 2000 रुपयांच्या हप्त्यामध्ये ही रक्कम शेतकऱ्यांना दिली जाते. मित्रो, आतापर्यंत 15 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. पण PM किसान योजनेच्या निधीमध्ये वाढ करण्यात यावी अशा प्रकारची मागणी शेतकऱ्यांकडून त्याचबरोबर स्थानिक लोकप्रतिनिधींकडून केली जात होती. आता मित्रो, या संदर्भात केंद्र सरकारने आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे की पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वर्षाला 6000 रुपये दिले जातात. केंद्र सरकार प्रत्येकी 2000 रुपयांच्या 3 समान हप्त्यांमध्ये हा निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करते. आतापर्यंत सरकारने 15 हप्ते दिलेले आहेत. आता शेतकरी 16व्या हप्त्याची देखील वाट पाहत आहेत आणि हा 16वा हप्ता देखील लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाण्याची शक्यता आहे. पण मित्र हो, 16वा हप्ता नेमका किती तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे या संदर्भात कुठल्याही प्रकारची अधिकृत घोषणा अजून करण्यात आलेली नाही आहे. पण मित्र हो, अनेक लाभार्थी PM किसान योजनेची रक्कम वाढवण्याची अपेक्षा करत आहेत. शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार PM किसानची रक्कम दरवर्षी 6000 रुपयांवरून 8000 रुपये किंवा 9000 रुपये अशी केली पाहिजे. मात्र PM किसानची रक्कम वाढवण्याच्या प्रश्नावर केंद्र सरकारने आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. केंद्र सरकारने मंगळवारी संसदेमध्ये सांगितलं आहे की PM किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना मिळणारा आर्थिक लाभ हा 6000 रुपयांवरून 8000 रुपये किंवा 9000 रुपये किंवा या योजनेअंतर्गत महिला शेतकऱ्यांसाठी 12,000 रुपये रक्कम वाढवण्याचा कोणताही प्रस्ताव विचाराधीन नसल्याची माहिती कृषीमंत्री श्री अर्जुन मुंडा यांनी यावेळी संसदेमध्ये माहिती दिलेली आहे. तर मित्रो, अशा प्रकारे PM किसान योजनेच्या निधीमध्ये वाढ करण्यासंदर्भात केंद्र सरकारने आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. त्यामुळे PM किसान योजनेच्या निधीमध्ये आत्ताच तरी कुठल्याही प्रकारची वाढ करण्याचा प्रस्ताव शासनाच्या केंद्र सरकारच्या विचाराधीन नसल्याची भूमिका स्पष्ट केंद्र सरकारने केलेली आहे. तर मित्रो, ही महत्त्वाची अपडेट आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. चला तर भेटूयात पुढील नवीन अपडेटसह नवीन माहितीसह. धन्यवाद.